मूल होत नाही म्हणून शेजारीच राहणाऱ्या 4 वर्षाच्या चिमुरडीचे अपहरण करून तिचा बळी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे संशयित पती-पत्नीने त्या चिमुरडीचा मृतदेह घरातच पुरलेला होता. क्रूरतेचा कळस गाठणाऱ्या या घटनेने संपूर्ण गोवा हादरले असून हे दोघेही निर्दयी पती-पत्नीला अटक करण्यात आली आहे. अमैरा जोगदना अनावरे असे मृत चिमुकलीचे नाव. याबाबत सविस्तर माहिती अशी की, उसगाव येथे राहणारी अमैरा बुधवारी दुपारच्या सुमारास आपल्या घरासमोरील रस्त्यावर खेळत होती. तर तिची आई बाबीजान ही तिस्क उसगाव बाजारात घरगुती सामान आणायला गेली होती. बराच वेळ अमैराचा आवाज न आल्याने दुपारी 1 वाजेला तिची आजी घराबाहेर आली व अमैरा दिसत नसल्याचे पाहून हाका मारू लागली. आजीने अमैराला हाका मारत आरडाओरड करण्यास सुरुवात केली असता वाड्यावरील लोक जमा झाले. मात्र ती कुठेच सापडली नसल्याने तिचे अपहरण झाले असावे अशी लोकांना शंका आली. त्यानंतर अमैरा हिच्या आईने उसगाव पोलीस ठाण्यात मुलीच्या अपहरणाची तक्रार दिली. पोलिसांनी चौकशी केली असता त्यांना शेजारी राहणाऱ्या आरोपी पूजा अल्लट व तिच्या पतीवर संशय गेल्याने त्यांच्या घराची चौकशी केली तेव्हा चिमुरडीचा मृतदेह अर्धवट पुरलेल्या अवस्थेत सापडला. त्यानंतर पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले व चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मिळताच अमैराच्या आईने हृदय पिळून टाकणारा आक्रोश केला.